जगज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीचं औचित्य साधत बसव ब्रिगेड सोलापूर शहर व जिल्हा आणि सोनाई फाउंडेशन यांच्या वतीनं बसवरत्न पुरस्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं.
दरवर्षीप्रमाणे यंदाही जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज जयंतीनिमित्त टाकळीकर मंगल कार्यालय इथं पुरस्कार वितरण सोहळा मोठ्या थाटात संपन्न झाला. बसव ब्रिगेड सोलापूर जिल्हा आणि सोनाई फाउंडेशन यांच्या वतीनं या पुरस्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यंदाच्या पुरस्कार समितीच्या स्वागताध्यक्षपदी उद्योजक ॲडव्होकेट सोमेश वैद्य तर कार्याध्यक्षपदी सोनाई फाउंडेशनचे संस्थापक युवराज राठोड होते. यावेळी डॉक्टर अमरनाथ सोलापुरे बिदर कर्नाटक यांना जीवनगौरव पुरस्कारानं गौरवण्यात आलं. तर मुंबई उच्च न्यायालयातील विधिज्ञ ॲडव्होकेट विश्वनाथ पाटील, महिला सक्षमीकरण करणाऱ्या अनिता माळगे, आध्यात्मिक प्रबोधन करणारे रवी बिराजदार लातूर, उद्योजक मल्लीनाथ अक्कळवाडे, कृषी क्षेत्रातील तज्ज्ञ शशिकांत पुदे, वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा पाटील, सामाजिक कार्यकर्ते रोहित पाटील, शैक्षणिक क्षेत्रात कार्यरत वैशाली शहापुरे यांना राज्यस्तरीय बसवरत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. त्याचबरोबर सोलापूर बार असोसिएशनचे नवनिर्वाचित पदाधिकारी आणि सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सीमा डोंगरीतोट, सुजाता शास्त्री, डॉक्टर वैजनाथ कुंभार, श्याम धुरी, विनायक साळुंके, मकबूल मुल्ला, नीता स्वामी, संपन्न दिवाकर यांचा विशेष सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास राष्ट्रीय अध्यक्ष अविनाश भोसीकर, युवा उद्योजक सोमनाथ वैद्य, बसवेश्वर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीशैल हत्तुरे, माजी आमदार दिलीप माने, युवा उद्योजक युवराज राठोड, कार्यक्रमाचे निमंत्रक अमित रोडगे, राष्ट्रवादीचे नेते संतोष पवार, अण्णप्पा सतुबर, सचिन सोनटक्के, जुबेर बागवान, जतीन निमगाव, अविनाश बिराजदार यांच्यासह बसव ब्रिगेडचे अन्य पदाधिकारी, सोनाई फाउंडेशनचे पदाधिकारी, जुळे सोलापूर परिसरातील आणि दक्षिण सोलापूर तालुक्यातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
महिन्यापासून तयारी करत होतो आणि पुरस्कर्ते जे तुम्ही निवडले अतिशय योग्य, चांगले, एक अभ्यासू, ज्याच्या समाजामध्ये नाव आहे, समाजामध्ये प्रतिष्ठा आहे, ज्यांनी समाजासाठी काय तर देणं आहे, अशा लोकांचा सत्कार करणं खूप काळाची गरज आहे. आणि हे ओळखून आमच्या सोनित भाऊनी या कार्यक्रमाचं सगळं नियोजन केलं.
तसाच आमचीही आमचीही आमचाही समाज ह्या सोलापूर शहरात मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे आम्ही समाजाच्या वतीने आम्ही मुख्यमंत्र्यांकडे अप्रोच करू आणि दहा गुंठे प्रशस्त जागा धुळे सोलापूर भागात आम्ही घेऊ आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला आम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला आम्ही ते तो निर्णय घेण्यास पा आम्ही तो निर्णय घेण्यास मजबूर करू. तसेच आमच्या समाजाचे नेते अविनाश भोस भोसीकर साहेब यांनी अतिशय मोठ्या प्रमाणात व मंत्रालयात आंदोलने केली आहेत आणि समाजातील सर्वसामान्यांना त्याचा फायदा मिळवून दिलेला आहे. आज राष्ट्रीय अध्यक्ष बसव ब्रिगेडचे म्हणून ते काम करत आहेत, त्याबद्दल आम्हाला अभिमान आहे.
निश्चितच आपण जागा उपलब्ध करून द्यावी. येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्येच त्या सर्व निधीची पूर्तता पूर्ण झालेली आहे, फक्त जागेची पूर्तता करणं गरजेचे आहे. जेवढ्या लवकर आम्ही जागा बघून देईल तेवढ्या लवकर हे सभागृहाचं काम मार्गी लागेल अशी मला अपेक्षा आहे. आदरणीय या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर शहरामध्ये काम करत आहोत. येणाऱ्या काळामध्ये बसव ब्रिगेडसाठी लागणारा जो काही निधी असेल तो निधी त्यांना देण्याकरता आम्ही बांधील आहोत.